बघा मित्रांनो, 500चे 30% चे 50% चे 10% बरोबर किती? मग आता 500चे 30% काढूया आपण. म्हणजे पहिले एक्झाम्पल हे मांडून देऊया आपण. 500चे 30%, टक्के म्हणजे असे, ठीक आहे. पुन्हा छे म्हणजे गुणाकार, पुन्हा 50% म्हणजे असं करायचं आणि पुन्हा छे म्हणजे 10 भागेला 100. एवढी मांडणी आली, ठीक आहे. चला मग आता काय करायचं, सरळ सरळ काटाकाटी करू. Zero cut, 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 zero cut. ठीक आहे. मग आता किती उरले इकडे? 5 गुणेला 3 गुणेला 5 गुणेला 1 भागेला किती? 1 गुणेला 1 गुणेला 10. मग आता किती उरले सांगा? 5 त्रिक 15, 15 पाची 75 आणि 75 एक 75, 75 भागेला किती? 10. 75 भागेला 10. मग तुम्हाला मी पहिले सांगितलं आहे की एक खाली जर शून्य असेल एक, हां, तर मग येथे काय येईल? एका नंतर पॉईंट, म्हणजे आपला ॲन्सर येणार 7.5. हे आपलं ॲन्सर 7.5 हे आपलं ॲन्सर.